Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दातारमळा व परिसरातील गटारांची दुरावस्था, भागातील नागरिक त्रस्त, लवकरात लवकर नवीन गटारी कराव्यात. इचलकरंजीच्या संभाजी चौक दातारमळा आणि परिसरातील गटारांची दुरावस्था होत असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक ठिकाणी गटारी तुंबून गटारातील सांडपाणी रस्त्यावर येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या सांडपाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून रोगराईचा धोका वाढला आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की गटारींची साफसफाई आणि देखभाल वेळेवर केली जात नसल्यामुळे हा प्रश्न गंभीर बनला आहे. गटारीमधील सांडपाणी रस्त्यावर आल्यानंतर नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शिवाय या सांडपाण्यामुळे परिसरातील नागरिकांना याचा त्रास होत आहे. परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. गटारांची वेळेवर दुरुस्ती व साफसफाई करण्यात येत नसल्यामुळे या समस्येने आता गंभीर स्वरूप धारण केले आहे. रहिवाशांनी लवकरात लवकर महानगरपालिकेने या समस्येवर उपाययोजना करावी, गटारींची तातडीने दुरुस्ती करून साफसफाई केली जावी अशी मागणी केली आहे. या समस्येकडे महानगरपालिकेने दुर्लक्ष केल्यास पुढील काळात आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. महानगरपालिकेने तातडीने या समस्येकडे लक्ष देऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा रोगराईच्या प्रसारासह आरोग्याचा प्रश्न उद्भवण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.